Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
आज दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी देवगड जामसंडे नगर पंचायतीमध्ये सभापती पदाची निवडणूक पार पडली. तरी सर्व विजयी सभासद असतील, सदस्य असतील, त्यांचं ठाकरे गटाकडून अभिनंदन. तसेच आज जी निवडणूक इलेक्शन झालं त्याच्या संदर्भात मी थोडी माहिती देऊ इच्छितो की देवगड जामसंडे महाविकास आघाडी गट अठ्ठावीस एक दोन हजार बावीस रोजी स्थापन झाली. त्याच्यामध्ये नऊ सदस्य होते. त्याच्यामध्ये उपनगराध्यक्ष श्री सावंत मॅडम हे आज दिनांक सहा बारा दोन हजार चोवीस देवगड जामसंडे नगर विकास समिती गट म्हणून जो स्थापन झाला त्याच्यामध्ये ते समाविष्ट झाले. परंतु देवगड महाविकास आघाडीला कोण गटाला कोणत्याही त्यांनी पत्रव्यवहार न करता ते परस्पर देवगड विकास समिती या गटामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. तरी त्यांच्यावरती आम्ही कारवाई कोकण आयुक्त असतील, हायकोर्ट असेल किंवा कलेक्टर यांच्याजवळ तक्रार दाखल करून त्यांना डिस्क्वालिफाय करण्यासाठी आम्ही पाऊल उचललेलं आहे आणि त्याची कारवाई लवकरात लवकर करू. नियमानुसार देवगड महाविकास आघाडी गट सोडताना त्यांनी जो काय वैयक्तिक निर्णय घेतला आहे आणि ते ज्या नगर विकास समिती गटामध्ये स्थापन झाले आहे, खरं तर जिल्हा प्रशासनाने ज्यावेळी ते या महाविकास आघाडी गटातून बाहेर पडले त्याचवेळी त्यांच्यावरती डिस्क्वालिफायची कारवाई करावी पाहिजे होती. परंतु तसं न करता त्यांना पत्रात दिलं की तुम्ही नवीन जो गट आहे नगर विकास समिती या गटामध्ये समाविष्ट होत आहेत. त्याच्यामुळे जिल्हा प्रशासनाकडून कुठेतरी त्यांना एक वरहस्त म्हणून त्यांना या ठिकाणी मिळालेला आहे की ह्या हा जो गट आहे हा अधिकृत आम्ही मानत नाही आहोत, हा अनधिकृतच गट म्हणून आहे आणि त्याच्यावरती लवकरात लवकर कायदेशीर कारवाई आम्ही करणार आहोत आणि लवकरात लवकर त्यांना डिस्क्वालिफाय कसं करता येईल याचं आम्ही पाऊल उचलणार आहोत.